मी पोहोचलो आता पिंपळेश्वर जवळ. मोठी गोष्ट म्हणजे जेवढे शाळेतले माझे मित्र होते सगळ्यांनी टांग दिले किंवा मजबूतवाली.
आज आपण पाळणा खेळायचा तो वाला.
गाना कुछ अच्छा लगा ना, मराठी मराठी लगा. मित्रांनो, माझ्या आयुष्यातला पहिला खडतर प्रवास चालू झालेला आहे, तो म्हणजे झिकझॅकच्या स्वरूपात. बिचारीकडून बंदूकच उचलत नाहीये. चला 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 चला. अरे यांना कुठे न्यायचं की नाही? ए, काय पाहिजे? विचार विचार म्हणे विचार. जायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच, कोंडेश्वरचा होता. आज आपण पिंपळेश्वरची जत्रा हे एक्सप्लोअर करणार आहोत. मेन म्हणजे आपल्या शाळेतले जेवढे काही मित्र आहेत, म्हणजे साई वगैरे जेवढे काही मिळतील आपल्याला, ते सगळे आज आपण एकत्र येणार आहोत. तर बघूया कोण कोण येते कोण कोण नाही येत, ते काय माहित नाही आपल्याला. चला आता आपण सर्वप्रथम जाऊया पिंपळेश्वरला आणि तिथून आपल्या व्हिडिओची सुरुवात करायची, कारण तिकडे आता शीतल येणार आहे आणि ती जर मी जर लेट गेलो तर ती मला जाम धुणार. चला, मी पोहोचलो आता पिंपळेश्वर जवळ. आणि मोठी गोष्ट म्हणजे जेवढे शाळेतले माझे मित्र होते सगळ्यांनी टांग दिले किंवा मजबूतवाली. आता शीतल येते, कृष्णा निघाला कामावरून, त्यांची वाट बघूया. आणि जत्रेला गर्दी तर थोडी कमी दिसते, बघूया आपल्याला काय काय एन्जॉय करता येतं. सिनेमॅटिक्स पण घ्यायचे. नो, शीतल आली आहे, मयुरी आली आहे, सगळे आले आहेत. आता राहिले फक्त पोरांची साईड. साल्या पोरीमध्ये मी पोरगा एकटा, असं वाटतं मधमाशीमध्ये मधुमासा आलाय. <laughs> खरंच खूप ऑकवर्ड फील होते या बहिणीच्या सगळ्या, तरी पण जरासं एक किनारा असतोच मनात. तर बघूया कृष्णा कधी किती वेळपर्यंत लवकर येतो, त्याची वाट बघतोय. या बापरे मित्रांनो, गर्दी तर आहेच, पण बघूया आपल्याला काय काय ऍक्टिव्हिटी करायची. हे काय काय खेळायचं आज? हे
आज आपण पाळणा खेळायचा तो वाला.
छोटा आहे,
हा छोटा आहे तरी पण खेळूया आता. काय
ठीक आहे, तो पाळणा खेळूया. हे याच्यात बसूया, याच्यात, हे याच्यात बसूया.
ह्याच्यात ते मजा नाही देत रे. चल तरी पण करूया आपण, ट्राय करूया.
<laughs> अरे आपल्यासाठी आहे का ते? मी तुला सांगतो 100% तिकीट ना 80 रुपये असणार, 80 रुपये 90 रुपये असणार.
अच्छा, तो वाला बसू आपण पहिला.
हा हा, मला माहित नव्हतं, मी पहिल्यांदा आलो, अंदाज लावला बरोबर निघाला. गर्दी नाहीच आहे यावेळी.
इथे बसायचं.
तुझं स्वप्न स्वप्नच राहणार आहे ते.
मला
मग त्याला बसायचं नाही, खेळायचं बोलतात त्याला.
खेळायचं याच्यात.
मग काय स्वप्न तुमची?
ती बोलते विचारून येऊया म्हणून.
<laughs> मागच्याही पण लय प्रयत्न केले आम्ही, दक्षाला पाठवायचे, हिला पाठवायचे, नाही घेतलं. काय यार, बाकीचे कधी येतील देव जाणे.
व्हिडिओ स्टॉप झाला, सॉरी. ए परत एकदा, एक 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 एक. याच्या हातामुळे व्हिडिओ स्टॉप झाली. मार मार, एक मार, बारीक करून टाक त्याला, शाप बारीक करून टाक. ते वडापावला बटाटा दाबता तसं बारीक करून टाक त्याला. ए ए भाई, ए कृष्णा, ए कृष्णा, खुशखबरी ऐक, ए खुशखबरी दे, खुशखबरी दे, दे दे दे. आपल्या बहिणीचं लग्न ठरलं. मग हे हे असं असं हात जोडून बोल, 20 एप्रिलला.
20 एप्रिल.
ए ए ए मयुरी, ए मयुरी, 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 असं हात जोडून बोल, 20 तारखेला सहपरिवार आमच्या व आमच्या श्रीच्या लग्नाला नक्की या. नाही नाही, खरी गोष्ट खरीच आहे. मी ऐकलं तो माझ्या पण पायाखाली जमीन गेली.
मला दोन बहिणी आहेत त्यांची.
अरे हो, हिच्या पुढे बॅकअप नाहीये, ही बॅकअप आहे. हिच्या पुढे नाही, ही पाठी बॅकअप आहे. मग ही मला काय बोलते माहितीये का, तुझी पोरं माझ्या लग्नात नसतील म्हणजे विचार कर. आपण आता झिगझॅग मध्ये जाणार आहोत. तत्पूर्व फक्त म्हणजे तात्पुरते आपण 4 तिकीट काढले, ते म्हणजे शीतल, मी, कृष्णा आणि मयुरी असणार आहे. बाकीचे जे लोक आहेत, आता ऋतुजा आली आणि ती सोबत आहे, पण ती येणार नाही, पण स्नेहल येते. बघूया आपण ट्राय करूया सगळेजण जायला. मित्र अजून पण कमी आहे, सगळ्यांची खंत आहे. काय काय बाकीचे पोरं आले नाहीत,
येतात दोघं जण येणार आहेत.
साला सबको मारेंगे. आता हा हे झाल्यानंतर आपल्याला आकाश पाळणा फिरायचं आहे. आकाश पाळण्यानंतर बघूया आपण इकडे जाऊया. तर सर्वप्रथम पहिले आपण जाऊया झिगझॅग मध्ये. किती आहे? 80 रुपये तिकीट आहे. काय चला 80 रुपये तिकीट आहे. गावी मी 50 रुपये, तुला माहिती आहे आमच्या गावी माझी जत्रा बघितलीस ना, जत्रा 50 रुपये तिकीट होते एका राईडची.
हो बघितले.
राईड केवढ्या मोठ्या होत्या मग, आणि कंटाळा येईपर्यंत फिरत होते. खरंच यार सटाणा आमचा लय भारी आहे. चला आता यायचं एन्जॉय करूया. शीतल आपले तिकीट दे भाई, भाई तिकीट
चार तिकीट आहे, आपण पाच जण आहोत.
5 5 5
क्या ना का क्या अंकल आप
4 वर 1 5 5 तिकीट आहे, 5. हा
ये लोगो ना, ये क्या है?
अभी भाडो 1 6.
हाँ.
चला चला चला, ओमकार पण जॉईन झाला आपल्याला. ए ए शीतल, मागच्या वेळेस आपण एकत्र बसू. चल. ए रुको ना यार, पागल है क्या तुम लोग? खाली होने दो ना. हाँ घाई है तुमको? हाँ हे इतना महाग का है? हाँ? चला आता आपण आज जाऊया. की माता मुंबई जई थांब थांब कृष्णा, इथं बस ना, इथंच बस, या रो मध्येच बस. गाडी बंद कर बाई. लग्न हा हे नीट बंद करा, लग्न नाही झालं दोघांचं अजून पण. ए इथं इथं बस दोघांचं ना. मित्रांनो पुन्हा एकदा मी आणि माझी लाडकी बहीण शीतल आम्ही दोघांना एकाच
काय म्हणतात याला?
नाही नाही मागच्या वेळी पण पाडला नव्हता मित्रा. मी माझ्या गावी माझ्या आजीसोबत बसलो तरी पाडला नव्हता, माहितीये तुला? आजीला बसवलेलं याच्यात, आजीला बसवलेलं याच्यात. अरे तू व्हिडिओ बघितला नाही, तू व्हिडिओ बघितला नाही, तू ब्लॉग मध्ये आहे बघ. आजीला याच्यात बसवलेलं मित्रांनो. चला आता आपला संकल्प हाच राहणार की मोबाईल पडू नये, नाहीतर आपल्या आयुष्याची वाट लागेल. इकडे बघा दोघा जण आमच्या मेरिट पास मुली दोन्ही आमच्या. <laughs> चला हे इकडे आयफोनने शूट करते, हा आयफोनने शूट करते. आईचा फोन घेऊन आलेली आहे. कर कर शूट कर तू. वय मेल्या काय जातस कोणाचा
हा म्हणतोय की तू EMI वरती फोन घेतला का?
झाला विमा EMI विमाय बोलतो, EMI फेडले, पैसे फेडले मी, घामाचं पाणी गेलं आणि फेडले पैसे मी. काय म्हणशील नाही म्हणून. मित्रांनो मजा येणार आहे, पण अजून गर्दी नाहीये, त्यामुळे आपण थोडं थोडंच जास्त वेळ फिरवणार नाही, मला तर आशा नाही वाटत आहे. बघूया चला. मित्रांनो माझ्या आयुष्यातला पहिला खडतर प्रवास चालू झालेला आहे, तो म्हणजे झिकझॅकच्या स्वरूपात. काय आहे ते? आवाज येणार, मला माझ्या आयफोनवर भरोसा आहे, आवाज येणार. ए त्यात मजा येते भावा, त्यात मजा येते. आई शपथ. काय झालं काय झालं काय झालं काय झालं मयुरी, काय झालं मयुरी, काय झालं? मित्रांनो माझं हसणं थोडं इग्नोर करा, लोकांना राग येतो माझा हसणं ऐकून, पण जाऊन द्या आता, जेनेटिक मी काय करू शकत नाही. ए भाई भाई झूम आहे, zoom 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 zoom, ए घुम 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 घुम. ए आपण नाही घाबरत, आपण कोणालाच नाही घाबरत, आपण नाही घाबरत. हा शीतल, आपण नाही, आपण कोणाला नाही घाबरत. मजा येते, मजा, जाम मजा आली, जाम मजा आली. हो हो हळू घे आपटाल, हळू उतर, हळू उतर. आ बापरे
त्या कृष्णाला घे आधी.
भावा काय होतंय भावा, काय आला? आपण कोणालाच नाही घाबरत, बघ काय झाला कोणाला. दिवा दिवा मयुरी बघ पडला आतमध्ये, नशीब. अरे यार हिला काय झालं? काय नाही ताई, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे, एवढा काय आहे? काय आहे, काय छे.
काहीच नाही.
मग, यायला आमची आजी नाही घाबरली, तुम्ही घाबरता. लाज वाटायला पाहिजे, तुम्ही जीव द्यायला पाहिजे कुठेतरी. मित्रांनो, यांनी लावले भोजपुरी गाणे, आम्हाला काय घंटा कळत नाहीये. आपल्याला तो कोळी भेटलाय मित्र आपला, आमचा शाळेतला मित्र, नववीपासून आठवीपासून जॉईन झालेला आहे. दादा आपले एक तिकीटचे पैसे कृष्णा काढतोय. ए काढ काढ काढ, ए काढतोय. ए म्हण्या काढतोय ना तो, गप. कशाला पैसे पुढे देतो? ए पैसे देऊ नको. ए वेड्या, ए वेड्या गप. सगळ्यात मोठा लॉस याचा आहे. कुठे? हे पण चला, सगळ्यात मोठा लॉस याचा आहे, कृष्णाचा लॉस आहे. जास्त मेंबर आहेत ना भाई. हा काय यांचा चेहरे आधीच पडलेत, काय घाबरले तुम्ही?
बाई तिकडे
मयुरी लग्न, मयुरी लग्न,
बाबा
ए, बाबा लगीन, बाबा लगीन नको. जेवढा लग्नाचा आनंद दिला ना तेवढा मला झालाय.
मला तर शॉक लागलाय.
का बापरे, हिला शॉक लागला का? 360 घेऊन का फिरतो तू?
सगळेल का याच्यातून बाहेर येईल का? सगळ्यांना बाहेर येईल का? पण नीट नीट सुखरूप.
लागा रे लाईनी, लागा रे. पाळणा फालतू, त्यापेक्षा तुमचे गाणे फालतू. काय आहे, काहीतरी गाणं चांगलं लाव रे बाबा. तिकीट काढ ना यार, काय लोक खिडकीवर उभे आहेत. ए वडापाव, ए वडापाव आवर, ताई आवरा लवकर, ताई आवरा. ताई तुम्हाला बघून आम्हाला पळायची इच्छा होते, ताई आवरा लवकर. बघ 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 बघ, नाही पळायची इच्छा होत तुला, नको वाटतं ना. मी चाललो. ताई ताई कमॉन ताई. ए भांडू नका, भांडू नका, ए प्लीज प्लीज भांडू नका. ए ticket ticket ticket, A ticket ticket please, ticket द्या इकडे, तिकीट द्या, आमचं तिकीट काढा. ए काय
कोण ब्लॅकले विकतो तिकीट? ब्लॅकले विकतो बाय.
ए 10 का 20, 10 का 20, 10 का 20, 80 100, 80 100, 80 100, 80 100. ब्लॅकने तिकीट घेतो, ब्लॅकने तिकीट घेतले का? काय बोलतो मित्रांनो, माझा खास मित्र माझा मनीष भुवड, यंदा लवकरच कर्तव्य आहे. ए किसना किती इसकी माँ का तिकीट लाया, चल चल चल.
अरे साला मूवीची तिकीट नाही, मूवीची तिकीट नाही.
हा नाही माहित आहे भाई भाई.
तुझी पोरं आलो रे, चला रे. तू गंमत बघ बाहेरून. ए ए ए, काय काय ही काय गाणी आहेत, ही काय गाणी आहेत.
हे काय गाडी आहे? त्याला भैयाची गाडी लावली.
चला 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 चला. ए त्याला गाणे लाव जा, गाणे सांग जा. ए भाई ओए, अरे गाना कुछ अच्छा लगा ना? हा गाना कुछ अच्छा लगा ना? मराठी बिराठी लगा? अरे काय तुमचा Maharashtra युपीचे गाणं लावता भेंचो. मराठी गाणं लावलाच पाहिजे भाई. <laughs> ए, ए, ए. ए, अरे त्याला आतमध्ये बसून दे ना. अरे आतमध्येच मजा आहे भाई. वो तो सर्च करतो मराठी गाणे. ए ए गाणे लाव रे बाबा. चला सुरुवात. हा एक नंबर. मोबाईल हात मारू नको, पडेल. भैया ने हात खाली कर लागेल. काय होतंय आपल्याला? काही नाही होत, आपण नाही घाबरत. आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत. आपण कोणालाच नाही घाबरत. इबो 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 इबो. आ जोड झगडेवाला, ए भैया पाटील सोनार मळ्याचा बिन जोड झगडेवाला. जयाच्या पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबर वाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50. असे गाणे लावायचे भाई.
याच्यात तर मजा आहे का?
मजा नाहीये, खोकला आहे तू, खोकला.
संपला संपा संपा.
पैसा बर्बाद रे.
गाणी तर चेंज केली आपण.
संपला संपला, एकदा तर संपला बाबा. एवढी मजा नाही आली भाई. ऐसा ही गाना लगाने का.
एक नंबरची मिळून ढाल पोरांना आनंद झाला. एक नंबरची मिळून ढाल पोरांना आनंद झाला.
अण्णा खूप बंद कशाला करतोय?
अडकली अडकली अडकली. सोन्या बैलवाला 50 50 नंबर वाला. कसा माहोल केला भाई मराठी गाणं लावून. हा चला चला बाहेर निघा चला. हे आता आकाश कंदील, आकाश पाळणा शेवटचा बास, आकाश पाळणा बास. कॅशर कोण आहे ते? मैं किधर था, इधर ही है ना? हाँ मैं किधर था, इधर ही है ना. तर आमच्यासोबत आमचे सागावचे लाडके ग्रामसेवक श्री भावेश ठाकूर हे जॉईन झालेले आहेत आणि आता आम्हाला या आकाश पाळण्याची सैर करायची आहे. तर आकाश पाळण्यामध्ये अरे बापरे स्रो <laughs> ब्रो ब्रो अरे चल ना ये कोण? अरे भाई चल वर जे. अरे यार माझे फॅन फॉलोइंग भरपूर भेटते. चला लवकर. चार बसवल, चार आपण चार चार बसू, आपण चार चार बसू, आपण चार चार बसू.
त्याला बोल चार चार बसून
हा शीतल हा बसवणार नाही बरोबर आहे. एवढं वजन बिजन बघून घाबरेल बिरेल, पलटी बिलटी झाला तर मग वन साइड हिरो एक तर आपला.
ए ते सायन्स नाही समजत. ए रोहित, रोहित, ते सायन्स समजत नाही, कॉमर्स घेतलेला.
हो बरोबर. हा काय झालं?
ते सायन्स समजत नाही.
ओके
भेटता.
thank you. कोण आहे?
ए बाबा
हा त्याला बसायला पाहिजे. हे बघा मित्रांनो, त्या मुलीने आम्हाला विरोध केला की तुम्ही बिना लाईनीचे कसे पुढे जाताय म्हणून, पण आम्ही फाट्यावर मारून पुढे आलेलो आहोत. <laughs> बघ इथून आमची डोंबिवली दिसते, काहीच दिसत नाहीये. वर आलोय आम्ही आता. Wow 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 wow. जाऊ दे,
जाऊ दे.
हिने आमच्यासाठी सुट्टी मारली. पण साई, अनिकेत देसाई, परत भरपूर असे नाव आहेत, नामांकित लोक आहेत की ज्यांनी आमच्यासाठी सुट्टी नाही मारली आहे, जे उर्वरित वेळेत सुद्धा आले नाहीयेत. जसे साई होता, तो मला बोलला मी 8:30 पर्यंत प्रयत्न करेल. 8ला आमचा कृष्णा आला, पण 8:30ला साई आलेला नाहीये. तर यांना काम खूप महत्वाचं झालंय, मैत्रीच्या पलीकडे यांना काम महत्वाचं झालंय. आता ते गोष्ट मला पण लागू होते, मी फशीप करून आले, पण जाऊन द्या. पण मी स्ट्रगल केलं ना, मी कामावर थांबलो, फशीप करून आलो, मग काय म्हणावं आता, जाऊ द्या. आता चालू होणार आहे, गेअर टाकलेला आहे.
गेर टाकला तर
उडन छू छू. बाप रे शीतल, सुरुवात झाली.
चले, सुरुवात झाली. बाय.
मयू मयू ई माया काय ग ए पोरी, पोरा कुठे गेली? हा आमचा बहीण, सॉरी ही आमची बहीण, <laughs> घाबरतच नाही. चला जरा video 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 video. सुंदर अशी लढत, सुंदर अशी लढत. एका बाजूला मैब्यात, दुसऱ्या बाजूला बकासूर. गाडी पुढे गेलेली आहे, गाडी पुढे गेलेली आहे. I hope तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करत असाल. मी तुम्हाला एन्जॉईंग देतोच तेवढं. ए बाय I, कोणी आवाज दिला मला?
रोहित दादा ना.
हा कोणीतरी आवाज दिला. अरे कार्तिक बेटा, कुठे झाला तू? ए बेटा, अरे आमच्या दादाचा मुलगा. ए कार्तिक बेटा, लव यू बेटा, यार बेटा यार. ओ this is amazing यार. आता जोरात झाला थोडासा फेरा, असा जोरात झालेला आहे. आणि हा फेर फटका, बाप रे. तोंडावर अजिबात भीती नाही, निराशाजनक चेहरे, पण अजूनही भीती नाही, मजेत आहे. <laughs> बाप रे, एवढं काय वाटत नाही, पण नॉर्मल आहे हे, जस्ट नॉर्मल. सिरियसली काय नाही वाटत.
स्पीड नाही ना, स्पीड नाही, स्पीड नाही.
हा अरे मम्मी गेली ना, तो किती फास्ट होता, बाप रे.
अरे अग्री बसवता मग जरा फास्ट होता ह्यो काय.
मग काय मम्मीला आणायला पाहिजे होतं, शे चुकला माझा. मम्मीला आवडतं आकाश पाळणा असं, खूप आवडतो.
हा,
हौशी असते खूप, मला जायचंय मला जायचंय.
मग घेऊन यायचं ना काल.
अरे आपण सगळे मित्र मित्र आलो ना, म्हणून मी नाही आणलं.
अरे काल रे.
काल मी कामावर होतो, मी सेकंड शिफ्ट म्हणजे रात्री 12 वाजता घरी आलो. असं का वाटतं मी तुझ्याशी बोलतोय, काय वाटतच नाही, पाळण्यात बसलोय का काय, काय फीलच येत नाहीये.
अरे फीलच येत नाही.
ते पण
80 रुपये भाड्यात, 80 रुपये भाड्यात.
साला हमारा 80 रुपये रिटर्न वापस दे. हा वापस, हा परत दे, हमारे 80 रुपये परत दे.
ठीक है, तो हमको हमारा पैसा चाहिए, चाहिए हमारा पैसा.
हा चाहिए. बाप रे,
ये क्या है, ये कुछ नहीं मजा आ रहा है इसमें.
मजा नाही, काय मजा नाही भाई, मजा नाही. हो तिकडे जेवण चालू आहे मित्रांनो, ते बघा तिकडे दिसतंय तुम्हाला, मी झूम करतो. हे बघा तिकडे जेवण चालू आहे. आम्ही दरवर्षी तिकडे जेवायला जायचो, हौशीने जायचो, उभ्या राहून लाईनीत जायचो, पण आता काय वाटतच नाही, मजा नाहीये.
मजाच नाही. आम्ही शाळेत असताना वाटायला सुद्धा जायचो जेवायला, वाड्याला जायचो.
हो वाडायला जायचो, शाळेच्या पोरांना सांगायचं की पुण्याचं काम आहे, आम्ही जायचो.
पुण्यात. आता आमच्या शाळेची पोरं काय येत नाही, कारण की आता सगळे मॅच्युअर झाले जास्त.
मॅच्युअर झाले आता, कोणी येत नाही. काय बोलायचं,
कवा त्याला पास फिरवायचा ह्यो?
काय बोलायचं.
मयूर धरून बसली.
मजाच नाही येत है यार.
इसकी माँ का मजा ही मजे,
माँ का मजे ही मजे.
मजा ही मजे,
इसके बाद वो पालने में जाएंगे, इसके माँ का मजे ही मजे. उसके बाद वो पालने में जाएंगे, उसकी माँ का मजे ही मजे.
मजा ही मजे. आईला 80 रुपये घेतले, पाळण्यात बसलो, त्या आईला काहीच फिरला नाही.
फीलच नाही.
मग हो
त्यापेक्षा होळी चांगली होती. होळीमध्ये मजा येत होता.
मग काय बोलणार यार, काय भीतीच नाही वाटत आहे, अजिबात भीती नाही वाटत आहे.
फील नहीं आ रहा है, वो फील चाहिए. ए, ती बघ, ती बघ, शांत बसले.
शांत बसली ती. झाला, संपला संपला, पैसे संपले संपले.
संपला संपला संपले. आम्ही कर बाबा.
मयू मयू पैसे संपले संपले, पैसे संपले संपले. <laughs> लाजते. काय बोलायचं, मला वॉमिट सारखं होतंय. <laughs> हा अरे मला कालपासून पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे
तुला ए, आम्हाला वरती जाऊ दे, वरती जाऊ दे, आरामात येऊ दे आम्हाला.
काय काही नाही, आम्हाला खूप कॉमेंट्री करायची अजून.
चला तसं एक फोटो घ्या तुम्ही आता.
या तुमचा फोटो घेतो आम्ही.
आता आमचा फोटो घ्या.
आता उतरून आपण काय करूया, काहीतरी खाऊया आणि घरी जाऊया. हो, कारण जवळजवळ 9:30 वाजलेत.
9:30 नाही, 10 वाजले, 10 10.
ओ बापरे, 10 वाजले. अच्छा 10 फोटो दाखवते जिमचा. <laughs> 10 वाजलेत, आपण काहीतरी खाऊया आणि घरी जाऊया, कारण माझ्यासोबत माझ्या सगळ्या बहिणी आहेत, त्यांना घरी पोहोचणं गरजेचं आहे. 10-11 वाजेपर्यंत रेस्ट्रिक्शन आहे त्यांचे. हिला पण 11 वाजेला घरी जायला लागतं, मग पप्पांना तर झोडतील. <laughs> ए स्कॅम झाला, स्कॅम झाला. ए मित्रांनो, <laughs> भाई कोण होता, कोण होता गॅम्बलर, कोण होता? परशा आमचा क्रिएटर होता. मित्रांनो काय केलं, तिकीट आहे ना त्याला दिलंच नाही, खाली आलं तिकीट वाला परत तिकीट गेलं, 80 रुपये रिटर्न. <laughs> ए ए आता यायचे चायनीज भेल खायची आहे. <laughs> बापरे, कानाचे मेहनत, स्कॅम झाला स्कॅम. <laughs> ए मजा आली, मजा आली. हा एवढा नाही ह्याच्या मजा आली. ए चला फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, ग्रुप फोटो. बाजार बंद होईल, पोलीस आले आहेत, 10 वाजले आहेत. हे बघा मागे पोलीस आहेत. <laughs> चला आता बंद करा, 10 वाजले. हे बघ यो हुशार आहे भाई. 100 रुपये मी 20 गोली.
ए सांगीन तर पुढे जा का.
हे थांबे.
कितना शॉट मारने का?
अशा प्रकारे सुंदर अशी लढत, सुंदर अशी लढत. हा व्हिडिओ ये ये बेटी, शुक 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 व्हिडिओ काढ, शुक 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 व्हिडिओ काढ.
थांब जरा, थांब जरा.
हा इबा इबा शिकारीची बंदूक आहे, शिकारी. आबा आबा फुटला, हा फुटला बा, फुटला बा, फुटला बा. वा वा वा, मस्त मस्त. कुठे झालं झालं झालं. Last last last.
ओ यायला. चल मी आता ए कृष्ण. ओके, आता आलेला आहे मालवण सुपुत्र श्रीकृष्ण धुरी.
टार्गेट दे, टार्गेट दे, टार्गेट दे.
कुठं मारशील?
मधले एक फोडतो.
हा चल चल. ओ अच्छा ठीक आहे, बघू बघू बघू.
आता त्याच्या बाजूचा फोडतो.
हा गोळ्या. ओ चल मी पकड बघू.
आता टार्गेट, टार्गेट दे, टार्गेट दे. तुमच्या आला उगीच हा करू नका. थांबे भाड्या, कोणता फोडतो? या हिरोईन मधले एक फोडतो. वरचा फोड, वरचा. आ! त्याच्या खालचा फोड. ए चल हट.
ए राम एक बाकी आहे.
नाही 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 नाही, मी पण दोनच फोडल्या. मना घे, मना घे.
ए युट्यूब चॅनल आहे मेरा.
चाल तुझ्या आयला. टार्गेट दे का, टार्गेट दे. थांब
निशाणा थांब थांब तुला दिसला.
थांब थांब. हे अंदाज म्हणजे फोडतात.
ओ अंदा हा ना टार्गेट आहे.
टार्गेट द्या. विचार की
हा चल, हा समोरचा पिवळा फोड चल. हा हा जवळ जाऊनच फोड ना, एवढ्या लांबून गेली ती.
निळा पडला दे, निळा पडला दिली.
ए ये ओम्या, ए ओम्या ये, मन्या मन्या ये.
याला याला तोप द्या, तोप.
तोप ये याला.
आयला.
एवढी मोठी बंदूक हाता, एवढी बंदूक आहे. ए भाई जेवढी तुझी बंदूक आहे त्याचे तेवढे हात आहेत. हट.
चाल इकडे.
ए ये कोण आहे? सुनील जा.
ए,
अरे जा, भोसल्यांचं नाव मोठं कर, भोसल्यांचं नाव मोठं कर जा. ए हिला दे, ए स्नेलला दे, स्नेलला दे, स्नेल.
बाकीच्यांना दे ना.
ए स्नेलला, स्नेल एक गोळी. स्नेल स्नेहल, स्नेहल ये ये.
ए, हिरवाला,
भोसल्यांचं नाव मोठं कर चल. या ए घे मयू, घे घे, मार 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 मार, एक मार, एक मार चल.
तो हिरवाला पण हिरवाला.
हा मस्त मस्त. मयू ये, मयू ये, चल मयू ये. ए चल तू पण ये.
अरे ए, ही जायला इकडं बंदूक मार देत.
आई एवढी काही चुक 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 चुक. घे घे घे, हसण्यात टाइम घालू नको, फुगे फोडायचेत आपल्याला. हा
तिने त्यामध्ये केलं त्याच्या.
हो फुटली फुटली फुटली. बिचारीकडून बंदूकच उचलत नाहीये. हा आ ठीक आहे.
बाय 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 बाय, तू फोडला का?
बाबा काय करतोय? अरे कशाला हे कशाला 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 मारतोय?
ए फोड ना.
हे घेतले घेतलं कशाला? मार मार मार. ओ
ए
हा बदली, ए बदली बदल.
दे ना तुझ्या आईला, बाकीच्यांना दे ना.
कोणाला नकोय ना म्हणून मी आलो ना.
पकड पकड अभि पकड. नाही नाही मी मी असं नाही असं नाही.
मी फोडीन ना, मला फोडायच्यात ना. मी दोनच फोडल्यात.
घे घे, कोण घेतो व्हिडिओ, कोण घेतो?
सातारा.
बस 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 बस.
ए, मी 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 लास्ट आहे, लास्ट.
फुटली. लास्टच होती ना. चला चला, बाहेर निघूया, बाहेर निघूया. अरे हा ये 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 जा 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 जा, घे घे घे. लोकांना वाटलं भांडणं झाली. हा ये घे ना, ये घे ना, घे घे. इकडे नाही, अरे इकडे नाही बोलता बोलता घरी पाठवशील बाहेर.
माहिती नाही तो जायचा बाहेरच्या बाहेर.
ओ शनी मंदिर, ओ इब इब रिक्वायरमेंट ब हिची शनी मंदिर लाईन ब इथपर्यंत आली.
ग्रामसेवक आहे तो नॅचरल नेणार आहे.
नॅचरल भाई, एवढं मोठा बोलला नॅचरल डायरेक्ट.
ग्रामसेवक आहे भाई.
बाप रे,
निवडणुकीला तर उभा आहे.
Acting acting. अरे यांना कुठे न्यायचं की नाही? ए काय पाहिजे? तो फुगा फुगा पाहिजे. मित्रांनो आम्ही आता जत्रेपासून आता इकडे चाललो शनी मंदिरकडे. सगळ्यांना फालुदा खाऊ घालणार आहे, ते म्हणजे आता भावेश मस्त फालुदाचा आनंद घेऊया. हे काय चालू? सॉरी ए लॉ लॉ सॉरी सॉरी सॉरी. ए चला बाय बाय बाय. ए मयो हा
जेवायला बोलवलंय, मी जाते जेवायला.
ठीक आहे, जा जाऊन ये, चल bye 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 bye. चल बाय, चल चलो मी बाय. हा
शीतल बाय.
चल ए आम्ही निघतो, जा जाऊ कश. चला मित्रांनो आपण आता घरी निघूया. याला सोडू पाहिजे वडापावला. तर मित्रांनो जत्रेवरून मी सरळ घरी आलो आणि आपल्याला उद्या कामाला जायचं. सो आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा.